नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 1950 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,750 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली आहे 2130 क्विंटल, कमाल दर 14,385 रुपये, किमान दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,800 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली आहे 305 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 13,600 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 78 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये जात आहे लोकल हळद.